दान दिला साधू महाराजांना. तू काय करत होता? तू काय करत?
मला म्हणत होता तो, मालक मी, नोकर तू आहे म्हणे.
असं म्हणायचं?
हो.
मला की म्हणे मी.
हो.
अरे भगवंता, अरे पावानाच्या डाळ्या खाल्ल्या, पायी पायी फिरलो. अरे कधी एसटीत बसलो नाही, कधी सायकल घेतली नाही, कधी मोटरसायकल घेतली नाही. एवढा पैसा आपण कमवला आणि एका सरात 1.25 लाख सोन टका दान केला. कुठे कुठे येतो, कुठे येतो?
नाना, त्याने अजून एक लय काम बेकार केलं.
काय केलं?
गाडीचे हप्ते भरले म्हणून गाडी बी वडी चालली घ्यात नाना.
हप्ते भरले नाही त्याला, गेली गाडी.
हो.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, काय खरं ते आता. बोलव त्याला पटकन.
सत्यविजय दादा.
अहो, पाया पडतो बाबा.
अरे आग लागो तुला नमस्काराला. हरामखोर, लाज वाटत नाही तुला? बेअकली. अरे मी तुला तिजोरीच्या चाव्या दिल्या, सावकारकीचा व्यवहार सांभाळायला सांगितला, मागच्या पुढचा काय विचार केला नाही. कोणीतरी संत मंत निर्वाणी साधू महाराज आला, गलीत त्याला घरात बोलवलं, 1.25 लाख सोन टक्का दान केला. तू काय अक्कल आहे का तुला? काय केलं तू असं?
अहो बाबा, हे तुम्ही काय केलं? तुम्ही माझ्या तोंडात थाप मारली आणि मला एक लाथीची ठोकर मारली बाबा. आणि तुम्ही म्हणतात की साधू बाबाला मी 1.25 लाख सोनटक्का दिला. मी काही पाप केलं?
अरे बाप रे, काय केलं?
अहो, मी हे पुण्य केलंय, दान धर्म केलाय.
अरे लोक बी दान धर्म करतात, पुण्य करतात. जगात असं कोण आहे हा धर्मी? सगळे धर्म करतात, पण धर्म करायची पद्धत असते. 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये, याच्या पुढे कोणी देत नाही. 1.25 लाख सोन टक्का.
परंतु बाबा, साधू महाराज बोलत होते, अहो माझी कोणी सेवा करत नाही असं वाटतंय, या नगरीला जाळून भस्म करावं. अहो त्या साधू बाबाने जर आपल्या नगरीला जाळून भस्म केला असतं, किती लोकांचा प्राण गेला असता, किती ढोरापोरांचा जीव गेला असता ना बाबा.
अरे मेले असते तर लोक मेले असते, तुला तर काय झालं नसतं ना.
सती जरी तू माझ्या घराबाहेर उभा नको राहू घंटाभर, की माझ्या नजरेला नको.
आई तुला आली ती.
धीरे धीरे हो धीरे हो.